नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण सोयाबीन बाजार भाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, बार्शी येथे सोयाबीनच्या अवकाळी मित्रांनो 74 क्विंटलची किमान दर 3700 रुपये, कमाल दर 4500 रुपये व सर्वसाधारण दर 4475 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, करंजा येथे सोयाबीनच्या अवकाळी मित्रांनो 1800 क्विंटलची किमान दर 4120 रुपये, कमाल दर 4420 रुपये व सर्वसाधारण दर 4335 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, अमरावती लोकल सोयाबीनच्या अवकाळी मित्रांनो 2313 क्विंटलची किमान दर 4250 रुपये, कमाल दर 4350 रुपये व सर्वसाधारण दर 4300 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, हिंगोली येथे लोकल सोयाबीनच्या अवकाळी मित्रांनो 600 क्विंटलची किमान दर 4050 रुपये, कमाल दर 4400 रुपये व सर्वसाधारण दर 4225 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, मेहकर येथे लोकल सोयाबीनच्या अवकाळी मित्रांनो 970 क्विंटलची किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4400 रुपये व सर्वसाधारण दर 4250 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, जालना येथे पिवळ्या सोयाबीनच्या अवकाळी मित्रांनो 1133 क्विंटलची किमान दर 4100 रुपये, कमाल दर 4425 रुपये व सर्वसाधारण दर 4400 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, हिंगणघाट येथे पिवळ्या सोयाबीनच्या अवकाळी मित्रांनो 1663 क्विंटलची किमान दर 2600 रुपये, कमाल दर 4495 रुपये व सर्वसाधारण दर 3600 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, वाशिम येथे पिवळ्या सोयाबीनच्या अवकाळी मित्रांनो 3000 क्विंटलची किमान दर 4240 रुपये, कमाल दर 4430 रुपये व सर्वसाधारण दर 4300 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, मलकापूर येथे पिवळ्या सोयाबीनच्या अवकाळी मित्रांनो 500 क्विंटलची किमान दर 3980 रुपये, कमाल दर 4400 रुपये व सर्वसाधारण दर 4300 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, दर्यापूर येथे पिवळ्या सोयाबीनच्या अवकाळी मित्रांनो 500 क्विंटलची किमान दर 3400 रुपये, कमाल दर 4385 रुपये व सर्वसाधारण दर 4300 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, अंबेजोगाई येथे पिवळ्या सोयाबीनच्या अवकाळी मित्रांनो 460 क्विंटलची किमान दर 4300 रुपये, कमाल दर 4480 रुपये व सर्वसाधारण दर 4450 रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे सोयाबीन बाजार भाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.